नमस्कार शिक्षक मित्र हो, Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासाठी आज मी काही खास माहिती घेऊन आलेलो आहे. आपण समोर स्क्रीनवर पाहत आहात राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये नेमकं काय माहिती सांगितलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहू. हे पत्र लिहिलेलं आहे उपसंचालक तसेच प्राचार्य जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व म्हणजे सर्वच जिल्हा परिषदांच्या शिक्षणाधिकाऱ्यांना तसेच सर्व डाएट कॉलेजच्या प्राचार्यांना हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आणि या पत्रामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे पहा. विषय आहे मूल्यवर्धन जिल्हास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण TOT आणि मूल्यवर्धन आहे ना, तालुका केंद्रस्तरीय शिक्षक प्रशिक्षण आयोजित करण्याबाबत. म्हणजे शिक्षकांचं जे प्रशिक्षण आहे त्याचा तिसरा टप्पा जो आहे TOT 3 याच्यासाठीचं हे पत्र आहे. या ठिकाणी सर्वप्रथम जे जिल्हा स्तरावरचं प्रशिक्षण होणार आहे ते होईल आणि त्याच्यानंतर तालुका स्तरावरचं प्रशिक्षण होणार आहे, म्हणजेच शिक्षकांचं प्रशिक्षण हे होणार आहे. तर यामध्ये पहा की नेमकं कधी प्रशिक्षण होणार आहे, नेमकं कुठे होणार आहे आणि कसं होणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला आठवण करून देतो की आपण Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स लगेच मिळत राहतील. पाहू आपण. पहा, उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने समग्र शिक्षा सन 2025-26 मध्ये बघा काय सांगितलेलं आहे. 2025-26 समग्र शिक्षा अंतर्गत काय करायचं आहे, LEP अंतर्गत म्हणजेच फंड्स ऑफ क्वालिटी अंतर्गत concept based activity books and workbook seal अंतर्गत मूल्यवर्धन या उपक्रमास संदर्भ क्रमांक 2 नुसार केंद्रीय प्रकल्प मान्यता मंडळाची मान्यता प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 1 नुसार महाराष्ट्र शासन आणि शांतीलाल मुत्ता फाउंडेशन यांच्यामध्ये सामंजस्य करार झालेला आहे. आता मूल्यवर्धन 3.0 याची कार्यवाही जी आहे ती पहिल्या टप्प्यात सन 2025-26 मध्ये राज्याच्या सर्व शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये याची अंमलबजावणी करावयाची आहे. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की सन 2025-26च्या या शैक्षणिक वर्षासाठी काय करणार आहेत, तर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, अनुदानित असलेल्या शाळा आहेत, त्यांची इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्वच शिक्षकांचं काय होणार आहे, प्रशिक्षण होणार आहे. त्यामध्ये मराठी माध्यम असो, हिंदी माध्यम असो अथवा इंग्रजी माध्यम असो, या सर्वच शाळांचं काय होणार आहे, प्रशिक्षण होणार आहे. आणि या प्रशिक्षणाचा कालावधी जो आहे तो पहा, राज्यस्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण जे आपल्याला समजा तालुका स्तरावर जे आपल्याला प्रशिक्षण देणार आहेत, त्या प्रशिक्षकांचे प्रशिक्षण हे 5 टप्प्यांमध्ये होणार आहे. ते आहे दिनांक 16/6/2025 ते 18/7/2025 या कालावधीत आयोजित केलेले असून प्रति बॅच 3 व्यक्ती याप्रमाणे प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. म्हणजे हे पूर्ण झालेलं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. 18/7 म्हणजे आणखीन काही एखादी बॅच त्या ठिकाणी राहिलेली असेल. याचाच पुढील भाग म्हणजे जिल्हास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण है ना, District लेवलला जे आहे ते होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष शिक्षकांचे तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षण होणार आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर शिक्षकांचं प्रशिक्षण होणार आहे. तर शिक्षकांचं प्रशिक्षण नेमकं कोणत्या तारखेला आहे, चला आपण पुढे पाहू. या ठिकाणी तुम्हाला हे नियोजन दिसत आहे ट्रेनिंग प्लॅन 25-26चा. यामध्ये इथं पाहू शकता district level DRG training plan. याच्यामध्ये फेज 1 फेज 2 म्हणजे District लेवल जे आहे ते 2 फेजमध्ये दाखवलं आहे. इथं सांगण्यात आलेलं आहे 21 to 24 जुलै आणि फेज 2ची डेट सांगितलेली आहे 28 to 31 जुलै है ना. म्हणजे 31 जुलैपर्यंत फेज 1 आणि फेज 2, 21 जुलैपासून 31 जुलैपर्यंत तर हे District लेवलचं प्रशिक्षण पूर्ण होणार आहे. यामध्ये आता जिल्ह्यानुसार शिक्षकांची संख्या दिलेली आहे, पण त्याची काही आपल्याला आवश्यकता नाही, आपल्याला डेट्स महत्त्वाचे आहेत. पहा या ठिकाणी 21 ते 24 पहिलं फेज होईल District लेवलचं, त्याच्यानंतर 28 ते 31 हे दुसरं फेज होईल. आणि या ठिकाणी ब्ल्यूमध्ये दिसतंय block cluster level teacher training plan, याच्यामध्ये मात्र 5 फेज होणार आहेत. पाहू शकता आपल्यासमोर या ठिकाणी 6 फेज होणार आहेत, सॉरी 6व्या फेजमध्ये काही नाही आहे, पण 5व्या फेजमध्ये राहिलेल्या गोष्टी होतील. तर पहा या ठिकाणी या 5 फेजमध्ये काय काय होणार आहे. पहिला फेज नेमका चालू कधी होणार आहे? पहिला फेज आहे म्हणजेच प्रत्यक्ष शिक्षकांचं ट्रेनिंग तालुका स्तरावर 31 जुलैपासून 2 ऑगस्ट म्हणजे 31 जुलैपासून 2 ऑगस्टपर्यंत पहिल्या फेजमध्ये प्रशिक्षण पूर्ण होणार आहे. दुसऱ्या फेजचं प्रशिक्षण जे आहे ते असेल 4 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट तिसऱ्या फेजचं जे आहे ते असेल 7 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट. चौथ्या फेजचं जे आहे ते आहे 11 ते 13 ऑगस्ट आणि त्याच्यानंतर पाचवा फेज जो आहे तो आपले 15 ऑगस्टचे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर 18 ऑगस्टपासून होईल सुरुवात ते 20 ऑगस्टपर्यंत असणार आहे. म्हणजे प्रत्येकाचं 3-3 दिवस प्रशिक्षण या ठिकाणी असणार आहे तालुका स्तरावर. म्हणजे शिक्षकांचं प्रशिक्षण हे स्टार्ट होईल 31 जुलैला आणि संपेल 20 ऑगस्टला. अशा प्रकारे 5 फेजमध्ये शिक्षकांचं प्रशिक्षण होणार आहे. याच्यामध्ये बाकीच्याही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या गोष्टी तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर ही PDF मी या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या PDFची लिंक देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ही PDF download करा. आता या ठिकाणी प्रशिक्षणाबाबत सूचना दिलेल्या आहेत. परिशिष्ट अनुसार काय केलेलं आहे, प्रशिक्षण तज्ज्ञामार्फत 4 दिवसीय निवासी स्वरूपाचे जिल्हास्तरीय, बघा हे जिल्हास्तरीय प्रशिक्षण हे निवासी असणार आहे, है ना. आणि तालुकास्तरीय जे आहे 3 दिवसीय प्रशिक्षण हे काय असणार आहे, अनिवासी असणार आहे. पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, जिल्हास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात यावे, तसेच जिल्हास्तरावर प्रशिक्षण घेतलेल्या तज्ज्ञामार्फत 3 दिवसीय अनिवासी स्वरूपाचे प्रत्यक्ष शिक्षकांचे तालुका केंद्र स्तरावर प्रशिक्षण आयोजित करावे. यामध्ये शांतीलाल मुत्ता फाउंडेशन पुणे यांचे प्रतिनिधी सहकार्य करतील. बघा आता या ठिकाणी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून आणि केंद्रातून शिक्षकाची निवड होईल याची दक्षता घ्यावी, म्हणजे कोणीही शिल्लक राहणार नाही यासाठी हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. प्रशिक्षण देण्याची क्षमता म्हणजे ही जी निवड आहे ती निवड कशी होणार आहे, कोणाची, जे जिल्हा लेवलला जाणार आहेत त्यांची. उपक्रम आयोजनात प्रावीण्य, स्वयंप्रेरणा, म्हणजे उपक्रमशील असला पाहिजे, तंत्रस्नेही असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी पाहून मग त्या ठिकाणी जिल्हास्तरावर निवड करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. बघा जिल्हास्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड करताना इयत्ता 1ली ते 8वीच्या मराठी, हिंदी, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील शिक्षकांचा समावेश होईल याची दक्षता घेण्यात यावी. अशा प्रकारचं प्रशिक्षण सर्वांचं आता या ठिकाणी होणार आहे. अगोदर जिल्हा लेवल होईल, त्यानंतर मग तालुका लेवलवर होणार आहे. प्रशिक्षण निधी जो आहे या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे, जिल्हास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षणसाठी प्रतिदिन प्रति व्यक्ती 1000 रुपये याप्रमाणे आणि तालुका केंद्रस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रतिदिन प्रति व्यक्ती 150 रुपये याप्रमाणे सोबतच्या परिशिष्ट ब नुसार निधी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व आणि प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई यांना वितरित केला जाईल. याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे, हे पाहून घेऊ शकता. तुम्हाला याची PDF मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून डाउनलोड करा.
आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबू या ठिकाणी आपण. धन्यवाद.